दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सिडकोतील माऊली लॉन्स महालक्ष्मी नगर येथे श्री ज्वेलर्स या दुकानावर दुपारी 1 ते 1:30 वाजेच्या सुमारास एक मोठा दरोडा पडलाय. दुकानाचे मालक घोडके आणि त्यांची पत्नी दुकानात असताना दोन अज्ञात इसम तोंडाला रुमाल बांधून दुकानात प्रवेश करताच त्यांनी बंदुकीचा धाक दाखवून दुकानातील लाखो रुपयांचे सोने लुटून पसार झालेत.
बसलेली होती मी. हे पण दुकानात होते, मी पण दुकानात होते. मग त्याच्यातलं एक जण मध्ये आलं, एक जण मध्ये आलं आणि मला वाटलं कस्टमर वगैरे असतील म्हणून मग मी उठून इथे उभी राहिली. बघितलं तर बाहेर पण अजून एक जण होतं. दोघांच्या तोंडाला मास्क बांधलेलं होतं. मग माझ्या लगेच लक्षात आलं, मास्क घालून कधी कोणी सोनाराच्या दुकानात एंट्री करतं म्हणजे काहीतरी हे आहे. तोपर्यंत माझ्या डोक्यात आलं, तोपर्यंत त्याने बंदूक त्यांच्यावर रोखली, बंदूक रोखली आणि म्हणे तुम्ही बिलकुल चूप उभं राहायचं, बिलकुल कुठेच हालचाल करायची नाही, बाहेर बघायचं पण नाही, कोणाला बोलवायचं पण नाही, कोणते बटणं दाबायचे पण नाही म्हणे. असं त्यांनी म्हटलं. यांना एका ठिकाणी बसवलं, एका ठिकाणी बसवलं आणि मग म्हणे तुम्ही काहीच करायचं नाही. आणि एक जण मध्ये गेलं, जेवढं पण सामान होतं ना दुकानातलं सर्व त्यांनी काढून घेऊन गेले.
तुमचं नाव काय?
मनीषा गोडके.
अच्छा. साधारण किती लाखांचा ऐवज नेला आहे?
300 ग्रॅम किती जास्त असेल ना, 300 ग्रॅम, 300 ग्रॅम.
किती?
दुपारी 1:45-50 मिनिटाचा टायमिंग होता दुपारचा. तर तेव्हा अचानक एक जण आला. त्याने पिस्तूल काढली, त्याच्या पाठीमागे लगेच दुसरा आला सेकंदाच्याच अंतरावर आणि मग त्याने एकाने पिस्तूल काढली आणि माझ्या अंगावर रोखली आणि दुसरा जो आला तो मध्ये लगेच काउंटरच्या मध्ये आला आणि त्याने सगळे ट्रेचा माल काढायला सुरुवात केली. त्याने ट्रेचा माल गोणीत भरत होता तो आणि दुसऱ्याने मला पिस्तूल रोखून बसवून ठेवलं एका ठिकाणी, उभं करायचं नाही.
तुम्हाला काही मारहाण वगैरे केली का त्यांनी?
मारहाण वगैरे काहीच नाही केली, फक्त तो पिस्तूल रोखून उभा होता माझ्यावर आणि दुसरा जण ट्रेमधून माल काढत होता. मी पण काही जास्त प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला नाही.
तुमचं काय नाव?
दीपक सुधाकर घोडके.
दरोड्याची घटना रहदारीच्या ठिकाणी घडल्यानं सिडको परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनास्थळी सहाय्यक police निरीक्षक शेखर देशमुख, उपायुक्त प्रशांत बच्चाव, वरिष्ठ police निरीक्षक सुनील पवार आणि police अधिकारी संदीप मिटके हे तातडीने दाखल झाले. त्यांनी घटनास्थळी तपास सुरू केलाय.
आज Nashik शहरातील अंबड police स्टेशन हद्दीतील महालक्ष्मी नगर येथील श्री ज्वेलर्स या दुकानात दोन इसमांनी हातात पिस्तूल घेऊन प्रवेश केला आणि धाक दाखवून त्यांनी दुकानातील शो असलेलं म्हणजे आता दुकानात असलेलं जवळपास 20-25 तोळे सोनं घेऊन पसार झाले. मोटरसायकल एक 50 मीटर लांब लावलेली होती. तर टोटल एक जण तिथे थांबला, दोघं जण दुकानात आले, त्यांनी धाक दाखवून एक 20-25 तोळे सोनं घेऊन पळून गेले. सदरबाबत गुन्हा दाखल करण्याचं काम चालू आहे. तपासकामी crime ची त्याचबरोबर police स्टेशनची टीम तपाससाठी रवाना करण्यात आलेले आहेत.
सर, त्यांनी काही रेकी केली होती का पहिले? काही त्या समोर आलं आहे का असं का?
ते CC फुटेजेसवरून तसं वाटतंय, कारण घटनेच्या आधीच्या याच्यावरून ते रेकी केलेली आहे असं दिसतंय.
सर, ते बुलेट गाडीवर आले होते ते लूटमार करायला.
नाही, एक बाईक आहे, ती अजून आयडेंटिफाय झालेली नाही आहे. एका मोटरसायकल 3 जण दिसत आहेत एका फुटेजमध्ये.
भर दिवसा दरोडा पडल्यामुळे सिडको परिसरामध्ये नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. अंबड police पुढील तपास करत असून लुटारूंचा शोध घेत आहेत. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.